जालन्यात जयपूर महसूल मंडळ पंचनाम्यातून वगळला, शेतकरी आक्रमक. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या घोषणेनं दणाणला परिसर. जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतपिकांचं नुकसान, शेतकऱ्यांवर उपाशी राहण्याची वेळ. संपूर्ण मंठा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, सरपंच डॉ. काकडे यांची मागणी. आज दिनांक 25 रोजी गुरुवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील जयपूर महसूल मंडळ पंचनाम्यातून वगळण्यात आल्यानं जयपूर मंडळातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून सदर घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या घोषणेनं परिसर दणाणून गेला. जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हाल झाले. शेतपीक आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रात्रंदिवस शेत शिवारात कष्ट करणारा शेतकरी संकटात सापडला असून शेतकऱ्यांवर उपाशी राहण्याची वेळ आली आहे. तर जयपूर महसूल मंडळात पर्जन्यमापक यंत्रणा नसल्यामुळे या महसूल मंडळाला पंचनाम्यातून वगळण्यात आले. दरम्यान मंठा तालुक्यातल्या जयपूर महसूल मंडळात पर्जन्यमापक यंत्र बसवून नुकसानग्रस्त शेतीचं पंचनामे करून शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान द्यावे या मागणीसाठी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना दुर्लक्ष केलं जात असल्यानं राज्यभरातील शेतकरी आक्रमक पाहायला मिळत आहेत. तर संपूर्ण मंठा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जयपूरच्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी विष्णुपंत काकडे, दत्तात्रय काकडे, नारायण भाऊ, नाथराव सस्ते, काशीनाथ गुरु काकडे, रामेश्वर काकडे, संदीप काकडे, चंद्रभान काकडे, प्रल्हाद अप्पा, रामभाऊ सस्ते, बाबासाहेब काकडे, बाळासाहेब काकडे यांच्यासह शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आम्ही जयपूर महसूल मंडळामधून आलेलो आहे. जयपूर महसूल मंडळामध्ये पर्जन्यमान मापक यंत्र बसवण्यात आलेले नाही. आम्ही जुन्या पद्धतीने पांगरी गोसाई महसूल मंडळात आहेत. तिथं पाण्याचं पर्जन्यमान मशीन आहे, पण ती बिघडलेली आहे. त्यानुसार जर विचार केला तर आम्हाला जयपूर महसूल मंडळाला येणारं अनुदान आम्हाला भेटत नाही. आमच्या जयपूर महसूल मंडळामध्ये शिवनगिरी, बेलोरा, दहा, माळेगाव, वडगाव, आंबोरा, मोहरा, पोखरी, जयपूर, एरंडे वडगाव असे 10-12 गाव आहेत. तिथं फार अतिवृष्टी झालेली आहे. पूर्ण घरात गावामध्ये पाणी शिरलेले आहे. 25-30 वर्षापूर्वी पाणी पडला त्या पद्धतीने आता नवीन पाणी पडलेलं आहे. पण जर विचार केला तर जयपूर महसूल मंडळामध्ये जी पर्जन्यमान 3 वर्षापासून मशीन बसायची होती ती बसवण्यात आलेली नाही. त्याच्यामुळे सगळ्या यंत्रणानुसार महसूल आपलं काम करीत आहे. आणि त्यानुसार जर विचार केला तर जयपूर महसूल मंडळाला पाणी न पडल्यामुळं, म्हणजे मशीन नसल्यामुळं आपल्याला अनुदान भेटणार नाही. तर आम्हाला सरकार अशी विनंती आहे की तळणी शिवार आमच्या पासून जवळ आहे, महसूल मंडळ जवळ आहे, त्याच्या अनुषंगाने आम्हाला मदत भेटावी आणि सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करावा असं आम्हाला शेतकऱ्याला सरकारला सांगण्याची इच्छा आहे.
मी डॉक्टर काकडे, मी जयपूरचा सरपंच आहे नात्याने इथं बोलतो आहे.
आम्हाला एक महिन्यापूर्वीपासून पाऊस चालू आहे. आम्हाला त्याचं नुकसान झाल्यामुळं, पावसामुळं जास्त नुकसान झालं शेतीचं. तर सोयाबीनचं पीक गेलं, तुरीचं पीक गेलं, त्याच्यामुळं आम्हाला मदत मिळावं ही अशी आमची मागणी आहे. आम्हाला त्याच्यात घेतलं नाही. याच्यात निधी आमचा पाहिलं, याच्या निधीत आमचं नाव आलेलं नाही. या निधीत आम्हाला निधी घेऊन देऊन आम्हाला त्याची भरपाई मिळण्यात यावी, यासाठी आम्ही आंदोलन आपल्या इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
आमचं जयपूर महसूल मंडळ आहे, पण आम्ही पांगरी
विष्णुपंत सखाराम काकडे.
आमची नेमकी मागणी याकरता आहे की गेल्या 25 वर्षात जो पाणी झाला होता तो पाणी आज रोजी 10 ते 12 गावात कोसळलेला आहे. त्याच्यामुळं आमच्या पीक हे परिपूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे, पाण्यात गेलेलं आहे. तर आमची विनंती हीच आहे निवेदन देण्याची की कोणतीही पर्जन्यमान यंत्रणा आमच्याकडे न बसल्यामुळं की त्याला गोसवारा कमी दाखवला जातो, त्यामुळं तो गोसवारा बाजूला ठेवून प्रत्यक्षात पंचनामा करून आम्हाला मदतीचा हात सरकारने द्यावा ही आमची विनंती राहील. नाथा सुरुवात असते.